Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
सिद्धार्थनगरचा घंट्या आणि गणेश फसलेवर हॉस्पिटल राडा प्रकरणी दरोड्याचा गुन्हा दाखल व्हावा. डॉक्टर आठरे दाम्पत्यांची पत्रकार परिषदेत मागणी. उपनगर भागातील झोपडी कॅन्टीन समोर आठरे पाटील मेमोरियल हॉस्पिटलमध्ये घुसून गणेश फसले आणि घंट्या उर्फ गणेश घोरपडे व इतरही इसमांनी नऊ जून रोजी सायंकाळी हॉस्पिटलमधील ऑपरेशन थिएटरच्या सामानाचे नुकसान करून पत्नी आणि मुलीची छेड काढली. या संदर्भात तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र सदर घटनेनंतर पोलिसांनी गंभीर कलम लावले नाही. या घटनेचे गांभीर्य ओळखता सदर आरोपींवर दरोड्याचा गुन्हा दाखल करावा आणि मला योग्य तो न्याय द्यावा अशी मागणी डॉक्टर अनिल सूर्यभान आठरे यांनी केली आहे. याबाबत आज तेरा जून रोजी सदर हॉस्पिटलमध्येच त्यांनी पत्रकार परिषद घेतली. पाहुयात ते काय म्हणाले.
आम्ही दोन हजार वीसमध्ये माझ्याकडं मिस्टर ग गणेश फसले नावाचे व्यक्ती आले आणि त्यांनी हॉस्पिटल चालवायचं प्रपोजल आणलं होतं. ते त्यांच्याबरोबर काही डॉक्टर्स होते आणि हे प्रपोजल आम्हाला मान्य झाल्यामुळं आम्ही त्यांच्याबरोबर ॲग्रीमेंट केलं. तर ते ॲग ॲग्रीमेंट असं होतं की पहिल्या वर्षी त्यांनी आम्हाला महिन्याला आठ लाख रुपये द्यायचे, दुसऱ्या वर्षी नऊ लाख रुपये द्यायचे आणि तिसऱ्या वर्षी बारा लाख आणि त्यानंतर दहा टक्क्यांनी वाढणार. हे ॲग्रीमेंट पाच वर्षाचं होतं आणि पाच वर्षाचा लॉक इन पिरियड होता. लॉक इन पिरियड म्हणजे पाच वर्षात मी त्यांना काढू शकत नाही इथून आणि ते पण सोडून जाऊ शकत नाही. हे स्पेशली लॉक इन पिरियड ठेवलं होतं, कारण मोठे इन्स्ट्रुमेंट्स, एक्सपेन्सिव्ह इन्स इन्स्ट्रुमेंट्स तिथं लावले तर ते सडनली एका अचानक आपण सो सोडायला सांगितलं तर ते नुकसानी जाऊ शकतात आणि असं होऊ नये म्हणून हा लॉक इन पिरियड लावला होता. या कोविडच्या जस्ट अगोदर त्यांना ताबा दिला होता हॉस्पिटलचा. त्यांनी कोविडमध्ये चांगलं पैसे कमवले आणि त्यानंतर भाडं द्यायचं त्यांनी बंद केलं. कमी कमी करत थोडं काहीतरी नावापुरता देत होते, गाजर दाखवल्यासारखं, आणि हे चालू राहिलं. नंतर जे पैशावरून त्या पार्टनरशी बा भांडणं झाले एक दुसऱ्याशी आणि ते भांडणं झाल्यानंतर त्यांनी हॉस्पिटल बंद करायचं ठरवलं. त्यावेळेस त्यांनी आम्हाला नोटीस दिली की बाबा आम्ही प्रॅक्टिस बंद करत आहे, हॉस्पिटल बंद करत आहे आणि तुम्हाला आम्ही हॉस्पिटल परत तुमच्या ताब्यात देते. हे त्यांनी लिगल नोटीस पाठवली वकिलाच्या थ्रू, पण स्वतः पण रजिस्टर पोस्टने आलेली. त्यानंतर दोन वर्ष हॉस्पिटल बंदच होतं.
त्यावेळेस त्यांचं जे येणं होतं ते साधारणपणे एक कोट ऐंशी लाख होतं राहिलेलं, म्हणजे वाटाघाटी करून आलेला आकडा जो होता तो एक कोट ऐंशी लाख होता. त्या एक कोट ऐंशी लाखामध्ये त्यांनी जे डिपॉझिट दिलं होतं एक कोटीचं ते वजा केलं, म्हणजे उरले ऐंशी लाख रुपये. हे ऐंशी लाखाचे त्यांनी म-, मला चेक दिले. हे चेक पण बाउन्स झाले नंतर, आणि बाउन्स झाल्यानंतर त्या-, त्याच्यावरती आता एकशे अडोतीसची केस सध्या कोर्टात चालू आहे. हे मागचे दोन वर्ष काही त-, त्रास नव्हता, प्रॉब्लेम नव्हता, क-, कधी आला पण नव्हता इथं, या वाद पण नव्हता. आणि मा-, माझ्यासाठी फक्त ही बाउन्सची केसची केस चालू होती. आणि आमच्या ॲग्रीमेंटमध्ये हे पण होतं का त्याचे हत्यारे जे आहेत ते त्यांनी समजा ब-, भाडं राहिलं तर त्या हत्यारा का मधून ते वसूल करायचे. तर हे बाउन्स चेक झाल्यामुळं ते हत्यारं माझ्याकडेच राहील आहेत. किरकोळ पाच दहा लाखाचे हत्यारे आहेत. आणि तो त्यानंतर त्या तो विषय तिथं मिटला होता. पण आता दोन महिन्यापूर्वी तो अचानकपणे वीस तीस गुण गुंड घेऊन आला आणि हॉस्पिटलचा ताबा मा, मा घ्यायला आला आणि म्हणायला लागला की मी हॉस्पिटल मीच चालवते, माझ्याच ताब्यात आहे. त्यावेळेस हॉस्पिटल रिनोव्हेशनमध्ये होतो आणि पुष्कळ पाडापाडी झालेली होती हॉस्पिटलची. तर त्याला काही करता आलं नाही. त्याने मग तो समोर हॉस्पिटलच्या प्राणांगामध्ये ते वीस तीस तीस चाळीस गुंड दहा दिवस बसले होते. दहा दिवस बसल्यानंतर त्यांनी इथं त्यांचं दारू पिणं, गांजा पि ओढणं आणि शिव्या देणं सगळं चालू होतं. पोलिसांकडं तर वारंवार तक्रार केली, लेखी तक्रार केली पी तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये आणि एस पी साहेबांकडं, पण दहा दिवस काही ॲक्शन घेतली नाही. ही ॲक्च्युली ही ट्रेसपासिंगची केस आहे आणि हा क्रिमिनल फौजदारी गुन्हा आहे आणि त्यांना ताबडतोब त्यांनी माझ्या कंपाऊंडमधून काढायला पाहिजे होतं, पण तसं काही झालं नाही. शेवटी दहा दिवसानंतर प्रेशर आणलं आणलं आणल्यानंतर ते त्यांनी लगेच त्या मुला मा मा गुंडांना इथून काढलं आणि एफ आय आर दाखल केला. तो एफ आय आर जरी दाखल केला असला तर त्याच्यामध्ये ट्रेसपासिंगचा कलम नाही लावलेला आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आ आता एक दीड महिन्यात काही त्यांच्यावरती ॲक्शन झालेली नाही. ह्या याच्यामुळं त्यांचं सगळीकडं बोलणं असं होतं का पोलीस स्टेशन आम्ही आमच्या खिशात घातलेलं आहे. याच्यामुळं हे ते त्यांचं अजून हिंमत बळकावली आणि सहा तारखेला संध्याकाळी पावणे सात वाजता हे तीस चाळीस गुंड परत आले अचानक आणि त्यांनी हॉस्पिटलमधलं सामान जे आहे म्हणजे मॉनिटर्स असो, व्हेंटिलेटर्स, डिफिब्रिलेटर, नंतर पलंग, बेडसाईड लॉकर, खाण्याचे टेबल, सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या फटा लवकर घाईघाईत सगळ्या घेतल्या. ट्रक आणली होती, ट्रकमध्ये लोड केले आणि ट्रक एक ट्रक घेऊन गेले. दुसऱ्या दोन ट्रक आल्या होत्या, त्याच्यामध्ये लोड करत होते, तो पण पोलीस आले आणि मग पोलिसांनी त्यांना थांबवलं. हे दोन ट्रक जे सामान होतं हे पोलिसांनी मग पोलीस स्टेशनला घेऊन घेऊन गेले. पण जी एक ट्रक निघून गेली होती त्याचा फोन फोन गाडीचा नंबर पोलिसांना दिलेला आहे, पण पोलिसांनी अजून ती गाडी आता पाच दिवस झाले अजून पण पोलिसांनी ती गाडी पकडलेली नाही आहे. आणि मग आमचे जे इन्स्ट्रुमेंट्स आहेत त्याच्यामध्ये त्याचं काय झालं आहेत का नाही, ते पावसात भिजत होते तर ते किती डॅमेज झाले काय काहीच कल्पना नाही, मिळणार आहे का नाही हे पण माहीत नाही. आता त्यांनी सध्या चार जणांना अरेस्ट केलेला आहे आणि पाचवा जो मेन आहे त्याच्यामध्ये फसले हा खोट्या आजाराने इथलच्या लाईफलाईन हॉस्पिटल जे आहे तारकपूर एस टी स्टँडच्या समोर तिथं खोटा आजार दाखवून तो ॲडमिट झालेला आहे. तो अगोदर सिव्हिल हॉस्पिटलला गेला होता, ॲडमिट झाला, पण त्याला काही झालं नसलं असल्याने सिव्हिल हॉस्पिटलने त्याला डिस्चार्ज करून टाकलं. त्यानंतर तो प्रायव्हेटमध्ये ॲडमिट झाला आहे आणि आता खोटं नाटक करून अरेस्ट टाळण्यासाठी तो तिथं ॲडमिट आहे. आता याच्यामध्ये पोलिसांनी काल आम्हाला बोलवलं होतं आणि संध्याकाळी आम्हाला सांगितलं की बुवा आता ॲक्शन घेत आहेत, ते सगळ्या मुलांना तीस चाळीस जे होते सगळ्यांना अरेस्ट करणार आहेत आणि ते सामान पण सगळं आम्हाला मिळेल. आता काल संध्याकाळपासून आत्तापर्यंत तरी काही आम आम सामान आमचं आम्हाला मिळालं नाही, अरेस्ट झाले का नाही माहीत नाही, पण जे कानावर येतं का अजून त्यांना अरेस्ट केलेलं नाही. पोलीस पोलीस आम्हाला विचारत होतं की ते त्यांची नावं काय आहेत, तुम्ही नावं सांगा म्हणजे मग आम्ही त्यांना पकडू. पण आम हे गुंड आलेले कुठून आले आणि कोण आले हे आम्हाला का नाव माहीत होणं श अशक्य गोष्ट आहे. पण पोलिसांना सांगितलं आम्ही तुमच्याकडं आम्ही व्हिडिओज दिलेले आहेत सगळे, C C T V footage दिलेले आहे, त्यामुळे सगळ्यांचे चेहरे दिसतात तुम्ही आणि त्यांचे प कुठे राहतात हे सांगितलेलं आहे. यामध्ये नक्कीच तुम्ही त्यांना ट्रेस करू शकता आणि ट्रे त्यांना सापडून तुम्ही त्यांच्यावरती कारवाई करू शकता. आता ही कारवाई होईल का नाही, कधी होईल हे झाल्यानंतरच आपल्याला सांगता येईल. पण अशी ह्या ज्या घटना आहेत या नगर शहरामध्ये मला नाही वाटत अगोदर अशा सामूहिक कब्जा घेणं ज कधी झालं होतं आणि हा एक दरो दरोडाच टाकलेला आहे एवढे तीस चाळीस लोकांनी. तर हे असे गो गोष्टी घड घडत असल्या तर हे आपलं नगरचं भवितव्य मला नाही वाटत फार सुरक्षित आहे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.